नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे सोलापुर. तर येथे आवक आली होती एक लाख चव्वेचाळीस हजार आठशे एक क्विंटलची व किमान दर होता शंभर व कमाल दर होता सतराशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर होता सातशे. दुसरी बाजार समिती आहे कोल्हापुर. तर येथे आवक आली होती अकरा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलची व किमान दर होता तीनशे व कमाल दर होता पंधराशे आणि सर्वसाधारण दर होता नऊशे. तर तिसरी बाजार समिती आहे अहमदनगर. तर येथे आवक आली होती चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची व किमान दर होता शंभर व कमाल दर होता बाराशे आणि सर्वसाधारण दर होता सातशे पन्नास. तर आपण बघूया येवला कांदा बाजार भाव. तर येथे आवक आली होती सोळा हजार क्विंटलची व किमान दर होता दोनशे व कमाल दर होता बाराशे एकोणीस आणि सर्वसाधारण दर होता नऊशे.